Yes, sir.
Yes, so सगळ्यांचं स्वागत आहे सदैव क्लासेसमध्ये. इयत्ता पाचवीचं बालभारतीचं हे पुस्तक आहे, त्यातील एक धड कविता आहे दहाव्या नंबरवर. त्या दहाव्या क्रमांकात तिचं नाव आहे रंग जादूचे पेटी मधले. काय दिले आहे? रंग जादूचे पेटीमधले. तुम्हाला सर्वांना माहित आहे आणि तुम्ही सर्वांनी रंगपेटी वापरलेली आहे. अजूनही तुम्ही रंगपेटी वापरता. तुम्हाला रंगपेटीमध्ये वेगवेगळे रंग असतात. ते जे रंग असतात ना, हे जादूचे पेटीमधले कसे असतात? इंद्रधनुचे रंग असतात. कसे असतात? इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातून बघा, पांढरा रंग आहे ना, पांढऱ्यातून सात रंग निघतात. किती रंग निघतात? सात रंग निघतात. आणि ते रंग एकत्र आले की पुन्हा पांढरे होतात. जर आपण विचार केला, पांढऱ्यामध्ये सात रंग असतात. किती रंग असतात? सात रंग. कोणकोणते रंग सांगा बरं मला. इंद्रधनुष्याचे रंग कोण सांगेल? इंद्रधनुष्याचे रंग कोणतं सांगेल सांगा बरं मला. V I B G Y O आणि आर हे रंग आले इंद्रधनुष्याचे. सांगा आता व्ही म्हणजे काय? वॉयलेट, बरोबर का? व्ही म्हणजे violet, indigo, blue, green, yellow, orange, red. तांबडा, नारिंगी, पिवळा, हिरवा, निळा, इथे येणार पारवा आणि जांभळा असे रंग असतात इंद्रधनुष्याचे. आणि तुम्ही या रंगांना जेव्हा एकत्र केलं ना, तर पुन्हा पांढरा रंग तयार होतो. कोणता रंग तयार होतो? पांढरा रंग तयार होतो. समजलं का? कोणता रंग तयार होतो? पांढरा रंग तयार होतो. तर पुढे बघा, आकाशाला तुम्हाला रंग द्यायचा आहे. कोणता रंग आकाशाला दिला आपण? निळा रंग देतो. तुम्ही जेव्हा चित्र काढता, त्या चित्र काढताना जेव्हा तुम्ही आकाशाचं चित्र काढत असता, त्या आकाशाला तुम्ही रंग कोणता देतो आपण? निळा देत असतो. माहिती आहे तुम्हाला? तुम्ही तुमच्या घर आकाशाकडे बघा, तुम्हाला रंग दिसेल आकाशाचा, निळा रंग पाहायला मिळेल. छटा रुपेरी वरती असू द्या, थोड्या छटा पण द्यायच्यात रुपेरी. निळ्या आभाळी हिरवे रागू. रागू कसे आहेत? रागू म्हणजे पोपट. पोपटांचा रंग कोणता आहे? हिरवा. किती पाखरे उडतील? पाखरे सुद्धा उडत आहेत. आपण हिरवे पोपट दाखवतो आणि काळ्या रंगाचे पक्षी आपण आकाशामध्ये दाखवत असतो. दिसतं तुम्हाला? पुढे बघा, अवतीभोवती काढा डोंगर. तुम्हाला काय करायचं आहे? इथे बघा, दिसतंय तुम्हाला डोंगर काढायचा आहे अवतीभोवती. आणि त्या डोंगराला रंग कोणता द्यायचा आहे तुम्हाला? डोंगराला रंग कोणता द्यायचा आहे? तांबूस रंग, काळसर. थोडासा तांबूस रंग द्यायचा आहे आणि काळसर रंग द्यायचा आहे. डोंगरातून खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ. त्या डोंगरातून काय वाहत आहे? पाणी वाहत आहे. डोंगरातून काय वाहत आहे? पाणी वाहत आहे. स्वच्छ पाणी आहे तुम्हाला वाहताना त्या डोंगरातून दिसत आहे. बरोबर की नाही? तर पुढे बघा, चार नेमक्या काढा रेषा. चार नेमक्या काढा रेषा. एक, दोन, तीन, चार. बरोबर. विटा विटांच्या भिंती सरशा. तुम्हाला वर विटाच्या भिंती इथे बघा, भिंती तुम्हाला लावायच्या आहेत घर काढताना. आणि लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. खिडक्या दारे होती कोणाची? लहान मोठ्या चौकोनांची. तुम्हाला इथे खिडक्या आणि दारं पाहायला मिळतील. बघा दिसते तुम्हाला इथे एक रेक्टँगल काढला, एक स्क्वेअर काढलेला आहे आणि खिडक्या दार आपण बनवलेलं आहे. लाल लाल कौलारू छप्पर, छपराचा रंग कोणता आहे सांगा बरं. इथे लाल रंग आहे. छपराचा रंग कोणता आहे? लाल आहे. तर कौलं तुम्ही पाहिले असेल, कौलांचा रंग लाल किंवा चॉकलेटी वगैरे तुम्हाला पाहायला मिळतो, तपकिरी वगैरे पाहायला मिळतो. अलगद ठेवा वरती, नंतर हळूच तुम्हाला कौलं वर ठेवायची आहेत. गार वेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. जांभळ्या फुलांची एक छोटी वेल काढा, ती तुम्हाला त्या ठिकाणी घराच्या इथे पाहायला मिळेल. दिसते तुम्हाला सुंदर असं. सजले आता तुमचे घरकुल, हे तुमचं घर सजलेलं आहे. पुढती त्याच्या पसरा हिरवळ, तुम्हाला हिरवळ पसरायची आहे. हिरवळ कशाची असते? गवतांची, गवताची हिरवळ तुम्हाला पसरवायची आहे. पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. तर या पाऊल तांब पाऊल वाटेवरून तांबड्या, तांबडी पाऊल वाट तुम्हाला दिसते ते बघा चित्रामध्ये. ही पाऊलवाट कशी आहे? तांबडी आहे. तांबड्या रंगाची तुमच्या घरी कोण येणार आहे? सखे सोबती, तुमचे मित्र मैत्रिणी येणार आहेत. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असते, आनंदाशी जुळवून देतील सदैव अमुची नाती, सदैव तुमची नाती. आणि तुम्हाला या रंगामधूनच काय होणार आहे तर तुम्हाला आनंद मिळणार आहे, तुमची नाती या ठिकाणी जपली जाणार आहे. काही शब्दार्थ आहेत बघा. तसं निर्झर म्हणजे झरा, सरशा म्हणजे नीटनेटक्या उत्तम, अलगद म्हणजे हळूवार, गारवेल म्हणजे फुलं, गारवेल म्हणजे फुलांची एक वेल असते. गारवेल काय असते? फुलांची एक वेल असते, बरोबर की नाही? काही प्रश्न उत्तर आहेत बघा याच्यामुळे, सांगा मला काही उत्तर जमतात का तुम्हाला बघायचे. जसा हिरवे राघू कुठे उडत आहेत सांगा बरं मला. हिरवे राघू कुठे उडत आहेत कोण सांगेल? सांगा. सार्थक, संचिता, श्रावणी, जय. हिरवे राघू कुठे उडत आहेत सांगा. सोपं आहे ना, याच्यासाठी काही कविता वाचायची पण गरज नाही. राघू कुठे उडतात, पोपट कुठे उडत आहेत सांगा बरं.
आकाशात.
शाबाश. कुठे उडत आहेत तर ते आकाशात उडत आहेत. हिरवे राघू आकाशामध्ये उडत आहेत. निर्झर, निर्झर कुठून कसे वाहतात सांगा बरं मला. निर्झर झरे कसे वाहतात?
डोंगरातून.
हा, आणि कसे वाहतात?
डोंगरातून.
खळखळ वाहतात. कसे वाहतात?
खळखळ.
संजना लक्ष द्या संजना. चित्रातील भिंती कशा तयार होतात सांगा बरं मला. चित्रातील भिंती कशा तयार होतात?
चार कांड्या काढून चित्राची भिंती तयार होते.
हम्म, बरोबर आहे. तर चार काड्या जेव्हा तुम्ही काढल्या की त्याचं काय होतं, त्या चार नेमक्या काढा रेषा आणि त्या तुम्ही त्या ठिकाणी तशा प्रकारे भिंतीच्या तुम्ही रेषा काढू शकता, बरोबर. आणि भिंत तुमची तयार होते किंवा घर तयार होतं. पाऊल वाटेवरून कोण येतं सांगा बरं. पाऊल वाटेवरून कोण येत आहे?
पाऊल वाटेवरून आम- आमचे मित्र मैत्रीण येत आहे.
बरोबर, सखे सोबती येत आहेत. इंद्रधनुच्या रंगांना जादूच्या रंग पेटीतील रंग असं का म्हटलं आहे सांगा बरं मला. मगाशी तुम्हाला सांगितलं मी सुरुवातीलाच आणि शेवटी पण. कारण काय होतं, पांढऱ्या रंगामधून सात रंग बाहेर पडतात आणि या सात रंग एकत्र आले की पुन्हा पांढरा रंग तयार होतो, म्हणून त्याला म्हणतात जादूचे रंग. कवितेत दिलेल्या प्रत्येक रंगाच्या प्रत्येकी पाच पाच गोष्टींची नावे तुम्हाला लिहायची आहे. जसं हिरवा, हिरवा पोपट आहे, हिरवी झाडं असतात, अजून काय काय हिरव्या रंगाचं आहे ते सांगा. तपकिरी रंगाचं काय काय ते सांगा. तांबूस तांबड्या रंगाचं काय ते सांगा.
अजून काही पुढे प्रश्न आहे बघा.
तांबड्या रंगाची तांबड्या रंगाची वाट आहे.
हा, कवितेत दिलेलं आहे ना, हा बरोबर, ठीक आहे. आता बघा समानार्थी शब्द सांगायचे, सिमिलर वर्ड्स. आता सांगा बरं, कोणी सांगितलं चालेल, असं काही नाहीये, सगळ्यांसाठी आहे ते. आभाळ, आभाळचा सिमिलर वर्ड काय सांगा, समानार्थी शब्द?
सर ढग.
ढग, बरोबर आहे. आभाळ म्हणजे येतं तुमचं ढग, शाबाश. निर्झर, निर्झर म्हणजे काय? निर्झर,
निसर्ग.
निर्झर सुरुवातीला सांगितलं ना शब्दार्थामध्ये, निर्झर म्हणजे काय? झरा. निर्झर म्हणजे काय? झरा. राघू म्हणजे काय बाळांनो? राघू, राघू म्हणजे काय सांगा आता?
पोपट.
शाबाश. राघू म्हणजे काय आहे?
पोपट.
पोपट आहे. सर्वांचं लक्ष पाहिजे स्क्रीनवर. श्रावणी लक्ष दे बाळा. घर, घरचा समानार्थी शब्द काय?
चार कांड्या.
छत.
नाही. घरचा शब्द चार कांडे कसं येणार? घर. अरे घराचा समानार्थी शब्द, तुमच्या घराला समानार्थी शब्द काय?
घर.
हा काय ना, घराला समानार्थी शब्द काय तो? सदन, गृह. वेल, वेलला समानार्थी शब्द काय तो? लता. वेलला समानार्थी शब्द काय तो? लता. लक्षात घ्या, लता वेलला लक्षात घ्या.
लता.
घरला तुमचं येतं गृह किंवा सदन, गृह येतं किंवा
गणपती नमो नमः.
त्यानंतर राघू, राघू म्हणजे काय? पोपट. राघू म्हणजे काय?
सिद्धिविनायक नमो नमः.
पोपट.
कुठलं आलं?
पोपट. श्रावणी आवाज बंद ठेवा.
कुठलं आलं?
श्रावणी आवाज बंद ठेवायचा.
ते दोन पाठ कर,
श्रावणी, श्रावणी आवाज बंद ठेव. श्रावणी,
गणपतीचा आणि स्वामी.
हा सार्थक आवाज बंद ठेव. चला पुढे बघा, अजून काही प्रश्न आहेत का आपल्याकडे? अं, नाही, पुढे काही शब्द नाही. थांबा एक मिनिट. तुम्हाला विचारलेलं आहे की तुम्हाला कोणत्या रंगाचे कपडे जास्त आवडतात आणि ते का आवडतात, हे तुम्हाला विचारलेलं आहे. मला तुम्ही याचं उत्तर सांगणार आहात. दोन मिनिटं थांबा. हे बघा, तुम्हाला इथे सात रंग दिलेले आहेत इंद्रधनुचे. इंद्रधनुष्याचे सात रंग दिले आहेत तुम्हाला. जा म्हणजे जांभळा, ता म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारंगी, पी म्हणजे पिवळा, ही म्हणजे हिरवा, नी म्हणजे निळा, पा म्हणजे पारवा. ताना पिनिही, ताना पिहिनी पाजा. ओके, असं म्हणतात ते, ताना पिहिनी पाजा, किंवा इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो V I P G Y O R, V I P G Y O R, VIBGYOR. काय म्हणतात त्याला? विबग्योर. व्ही म्हणजे violet, indigo, blue, green, yellow, orange, red. बरोबर. इथून बघा, वॉयलेट इथं असं आहे ना, violet, indigo, blue, green और oil sorry yellow, orange आणि रेड. आणि मराठीमध्ये वाचताना ते असं वाचतं, ताना पिहिनी पाजा. ठीक आहे, उसको थोडा कलर करते. पुढे बघा अजून काय दिलं तुम्हाला. तुम्हाला रंगसंगती दिलेली आहे, रंगसंगती दिलेली आहे बघा. या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे की प्रायमरी रंग, प्रथम रंग कोणते आणि द्वितीय रंग कोणकोणते आहेत. तर तुम्ही जर नीट लक्ष द्याल तर तुमच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आहे तुम्हाला की तांबडा रंग, पिवळा रंग आणि निळा रंग या रंगांना काय म्हणतात, प्रथम श्रेणीचे रंग म्हणतात किंवा प्रायमरी कलर्स म्हणतात. कारण याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे रंग मिक्स करता तेव्हा तुम्हाला वेगवेगळे रंग पाहायला मिळतात. जसं अं, बघा, जांभळा रंग, हिरवा रंग, नारंगी किंवा केशरी यांना म्हणतात द्वितीय श्रेणीचे रंग. काय म्हणतात यांना, सेकंडरी कलर्स म्हणतात. आणि हे तृतीय श्रेणीचे रंग आहेत.
सर, निळा रंग तांबूस करडा आणि पिवळा करडा.
हा बरोबर, निळसर करडा, तांबूस करडा, पिवळसर करडा हे काय झालं तुमचे तृतीय श्रेणीचे रंग झाले, टर्शरी कलर मध्ये काय म्हणतात, टर्शरी रंग कलर असे म्हणतात. कलरची गोष्ट आली आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, बरोबर. ठीक.